Audio Jungle. Audio Jungle.
कविता गर्ग यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. अर्चना ट्रस्ट मुंबई या सामाजिक संस्थेच्या ट्रस्टी कविता गर्ग यांना सामाजिक व आदिवासी क्षेत्रात सेवा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्यस्तरीय बा.कस्तुरबा गांधी राष्ट्रसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती आणि सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान मुंबई या नामांकित संस्थेच्या संयुक्त विद्यमाने हा सन्मान सोहळा रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे आयोजित केला आहे. कविताजी गर्ग यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी सालीपासून त्र्याऐंशी पासून अर्चना ट्रस्टच्या माध्यमातून पनवेल तालुक्यातील विविध आदिवासी वाड्या, रस्त्यांवर पक्की घरे, पाणी पुरवठा, समाज मंदिर, वीज जोडणी तसेच स्वयंरोजगारासाठी विविध साहित्य देऊन त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष म्हणजे गेली तीस वर्ष गोरगरीब निराधार आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी मोफत निवासी वसतिगृह चालवित आहेत, जे आजतागायत सुरू आहे. आदिवासी समाजाचा विकास व्हावा यासाठी विविध प्रशिक्षण शिबिर, आरोग्य शिबिर, जाणीव जागृती अभियान तसेच शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी अर्चना ट्रस्ट सातत्याने प्रयत्न करीत आहे. याचीच दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.